नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं A to Z या मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पारनेर तालुक्यातील जे आमदार आहे निलेश लंके यांच्याविषयी थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. तसेच त्यांच्या संपत्तीविषयी आपण या ठिकाणी आज माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम निलेश लंके यांचा जो मतदारसंघ आहे पारनेर तालुका, जिल्हा अहमदनगर, यांच्याविषयी आपण पूर्णपणे या ठिकाणी माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम त्यांची वैयक्तिक माहिती, तर त्यांचं पूर्ण नाव निलेश ज्ञानदेव लंके, तसेच त्यांची जी जन्मतारीख आहे ती दहा मार्च एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी असून तसेच त्यांची जी जोडीदार आहे पत्नी सौ राणी निलेश लंके असं त्यांच्या पत्नीचं नाव असून त्यांचा जो मतदारसंघ आहे तो या ठिकाणी तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर असा त्यांचा मतदारसंघ असून ते त्या मतदारसंघातून सलग तिसऱ्यांदा आमदार झाले व ह्यावेळेस ते खासदारकीची निवडणुकीसाठी उभे आहेत. त्यानंतर त्यांचा जो पक्ष आहे नॅशनल काँग्रेस पार्टी, त्याचे जे अध्यक्ष आहे ते शरदचंद्रजी पवार हे असून त्याची निशाणी तुतारी आहे. त्यानंतर त्यांचा जो व्यवसाय तो शेती आणि बिझनेस असा असून त्यांच्यावर चार गुन्हे दाखल आहेत. तसेच त्यांचे जे शिक्षण आहे ते बी ए झालेलं आहे. त्यांचं शिक्षण बी ए झालेलं असून ते नाशिकचे मुक्त विद्यापीठ यशवंतरावजी चव्हाण या संस्थेतून झाले आहे. ते दोन हजार सोळामध्ये त्यांचं शिक्षण या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. त्यानंतर त्यांचा जो I T R आहे तो चौतीस लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये त्यांनी I T R भरलेला आहे. त्यानंतर त्यांची जंगम मालमत्ता या ठिकाणी आपण बघणार आहोत. त्यांची जी जंगम मालमत्ता आहे ती पुढीलप्रमाणे आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्यांची जंगम मालमत्ता ही एक्क्याऐंशी हजार रुपये रोख त्यांच्याकडे अशी जंगम मालमत्ता असून तसेच त्यांच्या बँक खात्यात सात लाख सत्याहत्तर हजार रुपये एवढी रक्कम बँक खात्यात जमा असून त्यांचे शेअर मार्केटमध्ये एकवीस हजाराचे शेअर आहे. तसेच त्यांच्याकडे चारचाकी वाहनांमध्ये ह्युंडाई क्रेटा ही त्यांच्या स्वतःच्या मालकीची गाडी आहे, ज्याची किंमत तेरा लाख पन्नास हजार रुपये आहे व बचत व आगाऊ रक्कम कुठलीही नाही आहे. त्यानंतर त्यांची जी जंगम मालमत्ता आहे ती आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्यांची ज्वेलरी आहे साडेतीन लाखाची त्यांची पूर्ण ज्वेलरी त्यांच्याकडे आहे. त्यानंतर त्यांची स्थावर मालमत्ता आपण बघणार आहोत. त्यांची स्थावर मालमत्ता या ठिकाणी आपण बघणार आहोत. त्यांची स्थावर माल मालमत्ता ही शेतजमीन, व्यावसायिक इमारती, निवासी इमारती याची नोंद त्यांच्याकडे नाही आहे. ही त्यांची स्थावर मालमत्ता आहे. तसेच त्यांच्यावर सदोतीस लाख पन्नास हजार रुपयाचं पूर्ण कर्ज झालेलं आहे, कर्ज आहे. तसेच ते त्यांच्याकडे एकूण संपत्ती चौवेचाळीस लाख पंचावन्न हजार इतकी असून तर ही झाली आम खासदार निलेश लंके यांच्याविषयी थोडक्यात माहिती.